नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, khadad bandya आता आलेला आहे वर्सोवामध्ये आणि तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत वर्सोवा सी फूड फेस्टिवल. आजपासनं आज 10 जानेवारी वर्सोवा या ठिकाणी वर्सोवा कोळी बांधवांचा सी फूड फेस्टिवल आता सुरू होत आहे. जाऊयात ह्या सी फूड फेस्टिवलमध्ये आणि 10, 11, 12 3 दिवस हा फेस्टिवल आहे, नक्की व्हिजिट करा. चला जाऊयात काय काय आहे ते बघायला वर्सोवा सी फूड फेस्टिवलमध्ये.
कोळी भगिनी आपले रोवणीतले पारंपरिक दागदागिने परिधान केलेली, डोक्यात चांदवले गजरा बांधून आपले आदरातिथ्य करण्यास.
मित्रांनो, हा आहे वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवल. भव्य दिव्य असा हा फेस्टिवल या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या पद्धतीने किती मोठा फेस्टिवल आहे हे आता आपण बघत आहोत. सगळीकडं नुसतं स्टॉलच स्टॉल आहेत. काय काय आहेत बघूयात. सुरुवातीच्या टप्प्याला हा जो आपण बघतोय हा स्टार्टिंग पॉईंट आहे. या ठिकाणी सगळे स्नॅक्स आपण अवेलेबल आहेत, ते घेऊ शकतो. या ठिकाणी आता आपण आलेलो स्टॉल नंबर 9 वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवलच्या अंधेरी मार्केट चैतन्य ग्रुप या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात होलसेल साईज आपण बघू शकतोय. ही सुरमई आहे, सुरमई पीस, आणि ह्या ठिकाणी भरलेला पापलेट
पॉपलेट आहे, स्टॉफमध्ये आहे, ते 1000 रुपयाला येणार आणि मोठं घेणार तर 1500 रुपयाला येणार.
आणि सुरमई
surmayfry येणार, 800 रुपयाला येणार.
800 रुपये. सुरमई पीस आहे हा 800 रुपयाला आहे आणि हा पापलेट जर हवा असेल तर हा 1500 रुपयाला आहे.
हे गाबोळी आहे, रावसाची गाबोळी.
माशांची अंडी.
गाबोळ हा.
बर बर,
आणि हे क्रॅब आहे, हे लॉबस्टर आहे, हे जवळ्याचे भजे, मोठे कोलबीचे घ्यायला लागते.
फ्रेश घ्यावं लागतं. कशा आहे कॉस्टिंग अंदाज आहे?
कॉस्टली चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
आज पहिल्याच दिवशी या ठिकाणी आपण गर्दी किती आहे ही बघू शकतो. प्रत्येक स्टॉलवर गर्दी आहे आणि या ठिकाणी कोळी डान्स जे आहे कोळी फेस्टिवलचा, त्यांचा पारंपरिक कोळी डान्स जो आहे या ठिकाणी सुरू आहे.
नमस्कार, मी भाविका भांजी. आमचा स्टॉलचा नंबर आहे 8, वर्सोवा शिवकर महिला मंडळ. प्लीज व्हिजिट करा. सॅटर्डे आणि संडे अजून तुमच्या हातात आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you. रावस ग्रेव्ही आहे, लॉबस्टर आहे, मसाला लॉबस्टर.
या ठिकाणी ओले बोंबील आहेत, ओले बोंबील. डोंगरीकर परिवाराचा स्टॉल नंबर 7 या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जे आपल्याला fish आहेत, pompletfry आहेत भरलेला, बाकी हा कोलंबी, चिंबोळी, fish biryani, smoke biryani, fish curry.
नमस्कार, माझं नाव भूमिका. हा आमचा डोंगरीकर परिवार, स्टॉल नंबर 7. तर आमच्याकडे ना हे स्पेशल ऑथेंटिक फूड आहे. तर हे ना आमच्याकडे तंदूरमध्ये आहे. तंदूरमध्ये रावस आहे, पॉम्पलेट आहे आणि लॉबस्टर आहे, क्रॅब आहे आणि
असं फारसं हाय क्लास सोफिस्टिकेटेड म्हणून बऱ्याच ठिकाणी याचा उल्लेख करतात, पण त्याचा निवांत होता येतं.
Pavagadh group stall number 6.
आपली सगळी भक्त वारसा कोळ्यांचा तुम्हा सगळ्यांसमोर ज्या वेळेला येतो आहे त्यावेळेला हा कोळ्यांचा वारसा.
या फेस्टिवलमध्ये आपल्याला कोळी गीत आणि कोळी महोत्सव जो आहे हा अनुभवता येणार आहे. लाईव्ह या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे.
आमचा स्टॉल नंबर 24, वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवल. 3 दिवस आहे, तिन्ही दिवस यायचं.
पुढे गेला आणि आज तुम्हा सगळ्यांची सुट्टी सोन्यामध्ये. लोकांना आपलंस करता. फार छोटी गोष्ट आहे. बाजारात कधी माहोरा गेला गेला.
हा पापलेट प्लॉटर केवढ्याला आहे?
हे 2500.
2500 रुपये.
हो.
यात काय काय मिळतं?
याच्यात आहे बोंबील, पॉपलेट, हे पॅटीस, हे प्रॉन्स आहे, हे क्रॅब लॉलीपॉप आहे आणि तंदूर हे प्रॉन्स कोळीवाडा आहे. Total 21 pieces.
Okay.
माझं नाव श्याम काशीनाथ देसले आहे. आमचा स्टॉल आहे आई आंबे हिंगलाई. आमचा 18वं वर्ष आहे वर्सोवा सी फूड फेस्टिवलचा आणि आम्ही खवय्यांसाठी भरपूर मेहनत करूनची भरपूर मासे, लॉबस्टर म्हणजे शिवणी बोलली जाते, खेकडे आहेत, परत टायगर जितारे आहेत, पापलेट आहेत, भरपूरसे मासे आहेत, रावस आहेत, रावस वगैरे सर्व सर्व काही नाही काय सर्व एकत्रच आहेत. आणि खावण्यासाठी आम्ही खरोखर सांगतोय, असा फेस्टिवल वर्षातून 2-3 वेळा झाला पाहिजे, आमची तरी इच्छा अशी आहे. आणि हा फेस्टिवल होतोय महागाईच्या याच्यामध्ये, म्हणजे जेव्हा मच्छी नसते लोकांना वाटते की महाग असते, पण आमचे मासे जे कोळी लोकांचे असतात ते आम्ही ताजे फ्रेश घेऊनच येतोय. त्यासाठी काय कोणाच्या मनात शंका नसली पाहिजे. आणि आम्ही कोळी लोक वेसावकर असं सांगू इच्छितो की खावयांना नेहमीच नेहमीच वर्षानुवर्ष असा फेस्टिवल चालला पाहिजे अशी विनंती करतोय.
मित्रांनो, हा कुशल सी फूडचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर 16.
16.
आणि ही संपूर्ण टीम आपल्याला पुण्याला भीमथडीला भेटलेली होती, त्यांची आपण भेटलेले आहोत. फक्त भीमथडीमध्ये यांनी जे मासे होते ते छोटे छोटे होते, आता इथं भव्य साईज, होलसेल साईज आपल्याला बघायला मिळते. आणि काय काय आहे आता तुमच्याकडे?
आमच्याकडे surmayfry आहे, बोंबील फ्राय आहे, pompletfry आहे, घोल एग आहे, शेलफिश आहे, रावस करी आहे आणि आपल्याकडे प्रॉन्स बिर्याणी आहे आणि सर्वात सुंदर असे उकडीचे मोदक सुद्धा आहेत.
क्या बात आहे, मोदक, हे माशांबरोबर मोदक, आमच्या पुण्याचे मोदक तुम्ही घेऊन आलेला आहात तिकडनं.
मोदक नाही नाही, हे वर्सोवाचे मोदक आहेत.
मित्रांनो, ह्या संपूर्ण डिशेस या ठिकाणी आहेत.
<laughs>
स्टॉल नंबर 16 आला तुम्ही या ठिकाणी भेट द्यायला. 3 दिवस महोत्सव आहे, 10, 11, 12, 3 दिवस आहे, नक्की भेट द्या.
12.
रोज संध्याकाळी असणार आहे.
रोज संध्याकाळी खुशाल सी फूड, स्टॉल नंबर 16. आणि आम्ही कॅटरिंगच्या ऑर्डर सुद्धा करतो. तुम्ही नक्की एकदा तरी आम्हाला चान्स द्या.
यस मित्रांनो, हा एक आहे अवीचा ढाबा, या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. या अवीच्या ढाब्यावर भरपूर अशी गर्दी आपण बघतोय.
माझं नाव निशा भेंडे आहे. आम्ही तुमचा welcome आहे ह्या वर्सोवा सी फूड फेस्टिवलमध्ये. आमच्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत डिशेसमध्ये. त्याच्यामध्ये सर्वात पहिला आहे pronsfry, बांबू के बोंबील, सुरमईचं आंबट, त्याच्यामध्ये fish चं एग असतं आणि fish बिर्याणी आहे, शेल्स आहेत, शेल करी आहे त्याच्यामध्ये आणि प्रॉन्सची ग्रेव्ही आहे, क्रॅब मसाला आहे, सुरमई आहे, pompletfry आहे, बांगडा फ्राय आहे, प्रॉपलेट भरलेला आहे आणि बोंबील फ्राय आहेत, स्क्विड्स भरलेले आहेत, लॉबस्टर्स आहेत, मलाई तंदुरी पॉपलेट आहे आणि नॉर्मल तंदुरी पॉपलेट पण आहे.
आमच्याकडे सर्वात एक नवीन गोष्ट आहे, ते आहे स्क्विडचं चाट.
स्वीट चाट.
स्क्वीड.
बर, ते काय असतं?
ते माकली असतं ना, मराठीमध्ये त्याला माकली बोलतात. माकलीचं चाट आहे, ते तुम्हाला टेस्ट करायचं असेल तेही आम्ही आमच्या स्टॉलवर देतो.
बर, ओके
आमचा स्टॉलचा नंबर आहे 12. तुम्ही यावर व्हिजिट करा.
ओके,
3 दिवस आमचा हा सोला आहे. 11 आणि 12 तारीख उद्यापर्यंत, परवापर्यंत आहे.
12.
तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आमचा हा स्टॉल. मी तुम्हाला आता टेस्ट करायला देते.
आणि आपण एक तो नवीन जो पदार्थ आहे तो आपण टेस्ट करूयात.
टेस्ट करूया.
सर्वप्रथम
बांगडा फ्राय 150 रुपीज.
नाही तर डिश मला दाखवायची आहे. मित्रांनो, ही जी डिश आहे ही डिश आपण आता टेस्ट करत आहोत. ती कोणती परत सांगितली?
स्क्विडचं चाट, स्क्विड चाट.
fish चाट. हा नक्की कुठला मासा आहे?
माकली, माकली बोलतात आपण.
माकली मासा. आता आपण त्याला टेस्ट करूयात. आणि हा खायचा कसा?
हा आपण नुसता खाऊ शकतो, दारू बरोबर चाकण्यासारखं खाऊ शकतो, हे तसं आहे.
चकना. ओके, खा या ठिकाणी चकना म्हणून जर तुम्हाला वापरायचा असेल.
तर हे स्क्विड चाट म्हणून तुम्ही खाऊ शकता.
मस्त आहे, रेडी.
माझं नाव स्नेहल आहे आणि स्टॉल नंबर 12 आहे, जय महाकाल. तर जे कोणी बघत असाल नक्की या. अजून 2 दिवस आहे, उद्याचा आणि परवाचा दिवस.
2 दिवसात नक्की चक्कर मारा.
नक्की या,
आपल्या कोळी बांधव, कोळी भगिनी आपल्या बरोबर आहेत आणि आज पारंपरिक वेशभूषेमध्ये तुम्हाला सगळेजण या ठिकाणी दिसणार आहे. एक झलक.
नक्की यायचं उद्या आणि परवा. <laughs> Thank you.
स्टार्टर म्हणा, चकणा म्हणा, एक नंबर फ्लेवर आहे. गरमागरम खावा, मजा येईल. स्टॉल नंबर 16ला नक्की भेट द्या. चला मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी टेस्ट करतो. हे काय आहे?
ही घोलची गाबोळी आहे.
घोलची गाभोळी.
हा, तुम्ही हे टेस्ट टेस्ट करू शकता.
ओके, थांबा आपण. हां
टेस्ट करून सांगा कसं लागते ते.
बरं, ह्याच्यामध्ये काय काय असतं?
ह्याच्यामध्ये कांदा असतो, टोमॅटो असतो, आलं लसणाची पेस्ट असते, हळद, भुगणी, हे सर्व मसाले, कोळी मसाला.
आणि फक्त मसाले असतात त्याच्यामध्ये.
हो हो.
ओके,
गीतू ते आवार या.
वा. ही दुसरी डिश आहे. ही कोणती डिश आहे?
याला आपण शिवल्या म्हणतो.
बर,
शिवल्या आहेत या. खुशाल अटेंड कर.
शिंपल्याची भाजी, शिंपल्यांची भाजी.
शिंपल्या.
आपण नेहमी रेग्युलर मासे जे आहेत ते घेतो, मात्र असे शिंपल्याची भाजी किंवा याच्या भाज्या अशा फेस्टिवलमध्येच आपल्याला.
Khushal, yes ma'am, try something.
हा काय?
हा रावस आहे.
बर, एक पीस घ्या.
रावस मासा.
हा रावस मासा आहे.
मित्रांनो, या फेस्टिवलमध्ये खरं तर आपण का आलो, एकतर मुंबईचा fish फेस्टिवल आहे, मुंबईचा फूड फेस्टिवल आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्या व्हरायटी ज्या इथं अवेलेबल आहेत त्या आपल्याला रेग्युलर मिळणार नाहीत. आम्ही खास तुमच्या फेस्टिवलसाठी पुण्यातनं आलेलो आहे आणि हा कव्हर करण्यासाठी, कारण की त्या व्हरायटी ज्या मिळतात त्यासाठी आम्ही आलेलो आहे. Thank you.
धन्यवाद.
Suvarna. Shyambhau is the best in the whole of the exhibition.
होतं त्यावेळी धावून येतात, तेवढे रमेशदादा पाटील. गेल्या वर्षी डिमॉलिशनचा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. या ठिकाणी कोळी लोकांच्या अडचणी आणि सर्व गोष्टी कोळी समाजातील
माझं नाव राजेश शिले आहे आणि मी वर्सोवाचा रहिवासी कोळी आहे.
Stall number.
परंपरा संस्कृतीबद्दल
माझा स्टॉल नंबर आहे 23 नंबर आणि आमच्या खूप सारे व्हरायटीज आहेत, जसं बेबी रावस आहे, पॉम्पलेट आहे, जम्बो लॉबस्टर आहे.
मांडल्या जातात. नुकताच त्याचं वर्धापन 22वा वर्धापन दिवस झाला संपन्न, त्याबद्दल
ही तुम्हाला व्हरायटी इकडे चांगली चांगली खायला मिळेल.
आभार मानतोय.
या, नमस्कार.
तसेच आज पाटीलजी भिवंडीचे जे सरपंच आहेत, स्वतः कोळी समाजाचे नेते आहेत, आज आमचे उपस्थित आहेत.
स्टॉल नंबर 13, कोळी लोकांची शान. आमच्याकडे तंदूर आयटम फेमस आहेत. पॉम्पलेट तंदूर, रावस तंदूर, fish टिक्का, कोलबी तंदूर आणि surmayfry. स्टॉल क्रमांक 13, कोळी लोकांची शान.
वहाँ पर तेल एंड गैस का उत्पादन कर रहा है। और आपको मालूम है कि जो है ONGC जो है देश की।
ही आपण रावस करी जी आहे हे आलेली आहे आणि तांदळाची भाकरी, pronsfry,
Tandoor fry.
Prawns tandoor fry. आणि हा आपल्याला हा कुठला क्रॅब आहे? क्रॅब चिंबोरा. हा हा हा.
हा राईस, प्रॉन्स राईस. मित्रांनो, आता आपण या वर्सोवा fish फेस्टिवलमध्ये आलेलो आहोत आणि इथले काही स्पेशल पदार्थ आपण ऑर्डर केलेले आहेत. त्यातला आधी हा भाकरीबरोबर रावस रस्सा, वा एक नंबर. तंदूर pronsfry, साईज बघा, वा अल्टी. आणि हा आहे खेकडा, क्रॅब. क्रॅबची साईज एक नंबर. खेकडा हा एका हाताने खाताच येत नाही, वा. आणि हे आहे प्रॉन्स बिर्याणी. ह्या महोत्सवामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याला माशांची मिळणार आहे. प्रॉन्स आहेत, खेकडा आहे, वेगवेगळे मासे आहेत, पॉपलेट आहे, प्रॉन्स बिर्याणी आहे, तंदुरी प्रॉन्स आहे. वेगवेगळ्या स्टॉलवर वेगवेगळे. आता आपण खरं तर या कुशल जो सी फूड स्टॉल आहे या स्टॉलवर आलेलो आहोत, स्टॉल नंबर 16 मध्ये, आणि तिथला हा आस्वाद घेत आहोत. आता हे संपूयात आणि पुन्हा आपण भेटूयात. मित्रांनो, आता आता मस्तपैकी मासे खाऊन झालेले आहेत आणि मासे खाल्ल्यानंतर शेवटी सोलकढी तो बनतीये, त्यामुळं thank you solkadhi. वा मित्रांनो, या वर्सोवा fish फेस्टिवल, वर्सोवा कोळी fish फेस्टिवलचा आपण एपिसोड इथंच थांबवत आहोत. खूप व्हरायटी आहेत. उद्या आणि परवा म्हणजे 11 आणि 12 तारीख रविवारी रात्री उशिरापर्यंत आहे. नक्की या माशांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला खायला मिळतील, वेगवेगळी साईज आहे. आणि कुशल सी फूडला जो स्टॉल नंबर 16 आहे तिथं नक्की भेट द्या. प्रॉन्स, तंदुरी प्रॉन्स जे आहेत एक नंबर आहेत. Thank you. मी पुण्यावरून आलोय, खास ह्याच्यासाठी आलोय.
अच्छा, पुण्याहून इथे खास fish फेस्टिवल. मग ते हे काय fish खायचं झालं काय?
घातला ना fish झाला, एन्जॉय.
अच्छा.
चलो चलो,
येस,
thank you.
हे टाकू नका आमचे.
<laughs>